जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे आभार देखील मानते. आभार याकरिता की प्रत्येक वेळेस आपले जे काही नवनवीन सभासद आपल्याला युट्यूबला जॉईन होत आहेत ह्या प्रत्येक सभासदांचा आपल्याला आभारही मानायचा आहे, म्हणून आभार सुद्धा मानते. सर्वप्रथम जी काही लोक आपल्या युट्यूब चॅनेलला नवीन जॉईन झालेली आहेत त्या सर्वांचा आभार व जी काही लोक नवीन जॉईन झालेली आहेत हे आपले जे काही व्हिडिओ पाहत आहात त्यांनी आपले सर्व व्हिडिओ पाहावेत व त्याचबरोबर आपल्या सर्व व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब सुद्धा करावे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे आषाढ महिना आला म्हणजे प्रत्येक वैष्णव भक्त म्हणजे वैष्णव भक्तांना जे वेध लागतात ते पंढरपुरात जाण्याचे. पंढरपुराचे प्रत्येक भक्त जे काही वारीला जात असतात या वारीचे प्रत्येक जणाला वेध लागतात व पांडुरंगाच्या भक्त भेटीसाठी सर्व पंढरपुरात जात असतात. त्याचबरोबर जे शाक्तपंथामध्ये असणारे भाविक भक्त आहेत त्यांना वेध लागतात ते म्हणजे नवरात्रीचे. आता प्रत्येकाला माहिती असेल आषाढ महिन्यामध्ये येणारी गुप्त नवरात्री. गुप्त नवरात्री म्हणजे वर्षातून 4 नवरात्री आहेत. ह्या 4 नवरात्रीमधील 2 नवरात्री ह्या उघड आहेत आणि 2 नवरात्री ह्या गुप्त आहेत. <clears throat> आता ही गुप्त नवरात्र कधी आहे तर दिनांक 26 जून 2025 वार गुरुवार ते दिनांक 4 जुलै 2025 वार शुक्रवार. तर या 9 दिवसाच्या कालामध्ये गुप्त नवरात्री आहे. म्हणजे 26 तारखेला अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या झाल्यानंतर आपल्या मराठी महिन्यानुसार आषाढ महिना लागत असतो. तर या आषाढ महिन्यामध्ये जी गुप्त नवरात्र जी आहे ही वार गुरुवार या दिवसापासून सुरू होत आहे. आता गुप्त नवरात्री नेमकी कशी आहे, का करावी, कोणी करावी याचा आपण पूर्ण माहिती घेऊ. ज्या ज्या लोकांना आर्थिक प्रॉब्लेम आहेत अशा लोकांनीही गुप्त नवरात्री करू शकता. ज्या लोकांना बाहेरील करणी बाधेचा प्रॉब्लेम आहे अशी लोक गुप्त नवरात्री करू शकतील. त्याचबरोबर ज्यांना लग्न जुळत नाहीत, पुत्रप्राप्ती होत नाही अशी लोक सुद्धा ही गुप्त नवरात्री करू शकतात. आता ही गुप्त नवरात्री जी काही लोक करणार आहेत ते ह्या गुप्त नवरात्रीमध्ये तुम्हाला काय काय फायदा होऊ शकतो व या गुप्त नवरात्रीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने साधना व घट कसा बसवायचा आहे हे समजून घेऊ. सर्वप्रथम ज्यांना गुप्त नवरात्रीमध्ये महाकालीचा जर घट बसवायचा असेल किंवा महाकालीची जर साधना करायची असेल तर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये खूप चांगला फायदा असतो. कारण की या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये जगदंबेची जी काही शक्ती आहे ती तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये प्राप्त होऊ शकते. मग ज्या लोकांना महाकालीची साधना करायची आहे, 9 दिवसाच्या काळामध्ये महाकालीचा घट बसवायचा आहे, अशा लोकांनी जे काही शाळाचा नारळ असतो याचा घट स्थापन करावा. ज्या लोकांना आपल्या जगदंबेची म्हणजे शांत शक्तीची जर साधना करायची असेल, जसे की तुळजाभवानी, येडेश्वरी, त्याचबरोबर 3.5 शक्तिपीठामध्ये येणाऱ्या देवी देवतेंची जरी तुम्हाला गुप्त नवरात्री करायची असेल, जसे की कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, त्याचबरोबर माहूरची रेणुका, त्याचबरोबर वणीची सप्तशृंगी, या देव्यांच्या जर तुम्हाला साधना किंवा घट स्थापना करायची असेल तर तुम्ही साध्या एखाद्या स्त्रीफळावरती सुद्धा करू शकता. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही लोक जे काही नवरात्रीमध्ये, गुप्त नवरात्रीमध्ये वावरी असते, वावरी म्हणजे मातीमध्ये जसं काही आपण दरवर्षी घट बसवतो त्या पद्धतीने बसवत असतात. काही लोक अक्षरशः नुसता एखाद्या कलशावरती श्रीफळ ठेवून सुद्धा बसवत असतात. काही लोक एखाद्या कलशामध्ये पाणी घेऊन तामणामध्ये अक्षदा घेऊन त्याच्यावरती देवीची मूर्तीची स्थापनाही करत असतात. म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या परंपरा, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या गोष्टी. तर ज्यांना ज्या पद्धतीने ज्या काही देवीची साधना करायची आहे ती तुम्ही करू शकता, त्याला हरकत नाही. पण जर तुम्हाला महाकालीची जर साधना करायची असेल किंवा महाकालीची जर शक्ती तुमच्याकडे आकर्षित करायची असेल तर तुम्ही जो काही शहाळाचा नारळ आहे याची स्थापना करणं गरजेचं आहे. नारळाला नागिनीची पानं अथवा आंब्याची पानं लावून घेणे गरजेचे आहे. आंब्याची पानं वापरत असाल तर 7, 11 या पद्धतीने वापरावीत. नागिनीची पानं वापरत असाल तर 5, 11, 7 या पद्धतीने वापरावीत. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये जी काय आपण घटस्थापना करतो, या घटस्थापनेला मंडपी किंवा माळा सोडण्याची पद्धत असते का? तर मी आत्ताच सांगितलं, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती. काही लोक माळा सोडतात तर काही लोक नाही सोडत, त्याला काही हरकत नसते. इथे शब्दच असा आहे की गुप्त नवरात्र. गुप्त म्हणजे काहीही कोणालाही न समजून देता केलेली गुप्त नवरात्र आहे. म्हणजे कोणालाही न सांगता, कोणालाही न दाखवता, कोणालाही न समजून देता साध्या सोप्या पद्धतीने कलश स्थापन केलेली ही गुप्त नवरात्र आहे. आता आपल्या नवरात्री म्हणजे अश्विन शुल्क प्रतिपदेपासून आपण जी काही नवरात्र करतो, ह्या नवरात्रीमध्ये आपण आरास करत असतो, जगदंबेचा साजा शृंगार करत असतो, तिथे मोठे मोठा घट बसवत असतो. तर या नवरात्रीमध्ये उघड नवरात्री आहे, इथे सर्वांना माहिती असते आणि सर्व लोक करतात. पण गुप्त नवरात्र ह्या तंत्रक्रियेसाठी अधिक महत्वाचे आहेत. ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्ह शक्तीचा त्रास आहे, ज्यांना करणीबाधेचा त्रास आहे, ज्यांना आर्थिक समस्या आहेत, ज्यांना वैवाहिक समस्या आहेत, ज्यांना पुत्रप्राप्तीच्या समस्या आहेत, ज्यांना करणीबाधेपासून होणारा जो काही दोष आहे, वास्तुदोषाचे काही त्रास आहेत, <coughs> अशा लोक सुद्धा ही गुप्त नवरात्र करू शकतात. अथवा ज्यांना जगदंबेची शक्ती प्राप्त करायची आहे, जगदंबेला प्रसन्न करायचं आहे, जगदंबेला प्रसन्न करून त्यांना इच्छुक साधना प्राप्त करायच्या आहेत, अशी लोक सुद्धा या गुप्त नवरात्री करू शकतात. आता ह्या ज्या काही गोष्टी आपण करत असतो या सर्व गोष्टी गुपित पद्धतीने करत असतो, कारण की आपल्याला ज्या काही शक्ती प्राप्त करायच्या आहेत हे आपण कोणालाही न सांगता करत नाही, कोणालाही सांगून करत नाही किंवा आम्हाला हे करायचंय किंवा जगदंबेची शक्ती प्राप्त करायची हे आपण कोणाला सांगून करत नाही किंवा आम्हाला भरपूर समस्या आहेत हे आम्हाला संपवायच्या आहेत हे आपण लोकांना सांगून करत नाही, ह्या गुपित पद्धतीनेच करत असतो. त्याकरिता ह्या नवरात्री सुद्धा आपल्याला गुपित पद्धतीने करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता तुम्ही ज्या काही श्रीफळ अथवा नारळाची स्थापना करून घेणार असाल, ह्या नारळाच्या स्थापनेच्या जो काही तुम्ही खाली वस्त्र घालणार असाल तर वस्त्र हे तुम्ही लाल किंवा पांढरं किंवा पिवळं असणं गरजेचं आहे, नाही जेणेकरून अधिक शक्ती तुम्हाला प्राप्त होत असते. पिवळं वस्त्र जसं की बगलामुखी देवीला प्रत्येकाला माहिती असेल, बगलामुखी देवीला पिवळं वस्त्र, पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तर या गुप्त नवरात्रीमध्ये जी काही 51 शक्तिपीठ आहेत, या 51 शक्तिपीठामध्ये येणाऱ्या ज्या काही जगदंबा आहे त्यातील जी काही बगलामुखी आहे या बगलामुखीला अतिशय प्रिय असणारी तंत्रक्रियेमध्ये जी काय आपण साधना करत असतो या तंत्रक्रियेच्या साधनेमध्ये पिवळं वस्त्र अतिशय जगदंबेला प्रिय असतं. म्हणून तुम्ही पिवळं वस्त्र जरी अंतरलं किंवा पिवळं वस्त्र घालून जरी जगदंबेची साधना केली तर अतिशय लाभदायक ठरत असते. आता या गुप्त नवरात्रीमध्ये साधना कोणत्या कराव्यात हे समजून घेऊ. <clears throat> ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहेत अशा लोकांनी जगदंबेची साधना करू शकता. म्हणजे तुम्ही 3.5 शक्तिपीठाच्या साधना करू शकता. आपली महालक्ष्मी आहे, तर त्याचबरोबर तुळजाभवानी आहे, रेणुका आहे अथवा सप्तशृंगी आहे, यांची तुम्ही घटस्थापना करू शकता. ज्यांना बाहेरचा द्वेष अथवा बाहेरचा त्रास कमी करायचा आहे, करणीबाधेचा त्रास कमी करायचा आहे, बाहेरच्या शक्तीचा त्रास कमी करायचा आहे, अशा लोकांनी महाकालीची साधना करू शकता अथवा बगलामुखीची ही साधना करू शकता. त्याचबरोबर ज्यांना लग्न होत नाही, ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही, अशा लोकांनी माहूरची रेणुका अथवा सप्तशृंगी यांच्या साधना अथवा यांची घटस्थापना करू शकता, त्याला हरकत नाही. आता घटस्थापना नुसतीच करायची का किंवा ह्याला वेळ काय आहे, तर दिनांक 26 जून 2025 वार गुरुवार या दिवशी सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी ते 12 वाजून 45 मिनिटापर्यंतचा वेळ असणार आहे. या वेळेमध्ये तुम्हाला घटस्थापना करणं गरजेचं आहे. मग घटस्थापना करण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून नित्यक्रमाची आपली देवपूजा आवरून घ्यावी. देवाची संपूर्ण नैवेद्य, आरती, धूप आरती अथवा त्यांचे वस्त्र बदलणे, अलंकार घालणे, त्यांना अंघोळ घालणे, त्याचबरोबर देवीला पंचामृताने स्नान घालणे या क्रिया सुद्धा तुम्ही अगोदर करून घेणे गरजेचं आहे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर एका पाटावरती वस्त्र अंथरून घेऊन त्याच्यावरती तांदळाचे एखादी मूठ सोडावी व त्याच्यामध्ये एखादा कलश स्थापन करून घ्यावा. कलश स्थापन झाल्यानंतर त्या कलशाला हळदी कुंकू लावून घ्यावे व त्या कलशाला तुमच्या पद्धतीने तुम्ही साज शृंगार करू शकता. तुमच्या पद्धतीने त्या कलशाला एखादा तुम्ही मंगळसूत्र घालावे, त्याचबरोबर एखादी नथ घालावी. मंगळसूत्र आणि नथ घालणं अति गरजेचं आहे, म्हणून त्या देवीला तुम्ही मंगळसूत्र आणि नथ घालून घेणे खूप योग्य असतं. त्याचबरोबर हार, फूल, वेणी, नैवेद्य अशा पद्धतीने तिचा साज शृंगार व नैवेद्य पूर्ण करून घ्यावा व पाटावरती 5 पाने ठेवून त्याच्यावरती खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर खारी, खोबरं, बदाम, सुपारी ह्या प्रत्येकी 5-5 जे काय आहे फळे मांडून घ्यावीत. त्याबरोबर 5 फळे व त्याचबरोबर सुगंध द्रव्य, जसे की आपल्याकडे जर कापूर असेल तर कापूर जाळून घ्यावा. त्याचबरोबर तुमच्याकडे अत्तर असेल तर अत्तर लावून घ्यावं. अत्तर हे तुम्ही हिना अत्तर जर जगदंबेच्या साधनेसाठी वापरत असाल तर अतिशय उत्तम असतं. त्याचबरोबर ही संपूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर जगदंबेची साधनाही करणं गरजेचं असतं. आता साधना कोणत्या आणि कोणासाठी कुठल्या कराव्यात हे समजून घ्यावं. आता ज्यांना करणीबाधेचा त्रास आहे, जसं की मी सांगितलं, त्यांनी महाकालीची साधना करावी व महाकालीचा घट स्थापन करावा. मग तुम्हाला प्रत्येकाला जर महाकालीचा बीज मंत्र माहिती असेल तर तुमच्या गुरुमुखातून तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही तो त्या मंत्राची साधना करा, अथवा ओम क्लीम महाकाली देवे नमः या साध्या सोप्या तारक मंत्रावरती जरी तुम्ही महाकालीची साधना केली तरी अतिउत्तम होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यांना बाहेरील संकटाचा त्रास आहे त्यांनीही महाकालीच्या साधना व महाकालीचा घट स्थापन करून घ्यावा. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम आहेत त्यांनी कोल्हापूरची महालक्ष्मी अथवा तुमच्या जवळपास जर तुमच्या गावाशिवाची असणारी कुळाची जी महालक्ष्मी आहे ही जी जरी तुम्ही स्थापना केली तरी अतिउत्तम होत असतं. त्याचबरोबर आपला येणारा आषाढ महिना, आषाढ महिन्यामध्ये जसं की लक्ष्मीचं जळ काढण्यात येतो, लक्ष्मीचं पाणी काढण्यात येतं, तशी काही वरखेडची लक्ष्मी आहे, चिवरीची लक्ष्मी आहे, त्याचबरोबर दहिवडीची लक्ष्मी आहे. या लक्ष्मी आईची जरी तुम्ही घटस्थापना केली त्यालाही अतिउत्तम प्राधान्य आहे व त्यातून तुम्हाला अधिक फायदा सुद्धा मिळू शकतो. मग या लक्ष्मी आईचा जर तुमच्याकडे बीज मंत्र असेल तर अतिउत्तम असते, किंवा ओम लक्ष्मी देवे नमः अथवा लक्ष्मी अष्टकमाची तरी तुम्ही साधना केलीत तरी अतिउत्तम राहत असतं. मग तुम्ही तुमच्याकडे लक्ष्मी अष्टकम असेल तर लक्ष्मी अष्टकमाचा पाठ करून घ्यावा अथवा श्री सुक्ताचा पाठ करून घ्यावा, जेणेकरून बाहेरचे प्रॉब्लेम त्याचबरोबर लक्ष्मी बरकत अथवा तुमची लक्ष्मी थांबली आहे, पैशा पाण्यात यश येत नाही अथवा लक्ष्मी बांधलेली आहे, तर अशा लोकांनी श्री सुक्ताचं पठन करून घेणे अतिशय महत्वाचं आहे आणि गरजेचं आहे. त्यातून तुम्हाला अधिक चांगला फायदा होऊ शकतो. आता श्री सुक्ताचं पठन कधी करावं? श्री सुक्ताचं पठन ब्रह्ममुहूर्ताला जर तुम्ही करताल तर त्याचा तुम्हाला 100% फायदा मिळतो. श्री सुक्ताचं पठन जर तुम्ही सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत करताल तर त्यातून तुम्हाला 80% फायदा मिळतो. श्री सुक्ताचं पठन संध्याकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये करताल तर त्यातून तुम्हाला 90% फायदा मिळतो. आणि श्री सुक्ताचं पठन जर तुम्ही संध्याकाळी 9 ते 10 किंवा 10 ते 11 या वेळेस करताल तर त्यातून तुम्हाला 50% फायदा मिळतो. मग 100% फायदा आपल्याला ब्रह्ममुहूर्तात मिळत असतो, कारण की श्री सुक्त जे काही आहे हे ब्रह्ममुहूर्तामध्ये केल्याने त्याचा अधिक अधिक फायदा व लक्ष्मी बंधनाचा व लक्ष्मीचा काही त्रास असेल तो आपल्याला तुटून आपले लक्ष्मी बंधन जे काही झालेलं असेल ते मोडण्यास मदत होऊ शकतं. त्याचबरोबर तुमचं लग्न होत नाही अथवा तुम्हाला पुत्रप्राप्ती होत नाही अशा लोकांनी अधिक प्रमाणामध्ये कुंजिका स्तोत्र अथवा दुर्गा सप्तशती याचं पारायण करून घेणे गरजेचं आहे. 9 दिवसामध्ये 13 अध्याय पूर्ण व्हावेत एका दिवशी असा अट्टाहास न धरता जर तुम्ही रोजचा एक अध्याय जरी जर तुम्ही पूर्ण केलात तरी अतिउत्तम राहील. म्हणजे 9 दिवसामध्ये एक अध्याय आणि एका एका मधल्या दिवशी 2-2 अध्याय घेऊन 9व्या दिवशीपर्यंत 13 अध्याय पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून लग्न जुळणे, लग्न होणे, त्याचबरोबर पुत्रप्राप्ती होणे अशा गोष्टींसाठी अतिशय महत्वाचं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना जे काही दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात तर 8व्या दिवशी होम हवन करण्याचीही पद्धत असते. ज्यांना शक्य असेल त्यांनी या नवरात्रीच्या काळामध्ये 8व्या दिवशी नरवार्य मंत्रावरती होम हवन जरी केला तरी चालेल, अथवा जरी नाही केला या गुप्तविधीमध्ये गुप्त नवरात्रीमध्ये तरी चालेल, त्याला हरकत नाही. जर तुम्ही करत असाल तर 8व्या दिवशी तुम्ही जगदंबेचा होम हवन जरी करताल तर अतिउत्तम राहील. त्याचबरोबर या 9 दिवसाच्या काळामध्ये रोजची एक माळ सोडावी का, तर असं काही कंपल्सरी नसतं ह्या नवरात्रीमध्ये की माळा सोडाव्यात, नाही सोडली तरी चालतं. पण एक मी टीप सुद्धा या नवरात्रीची देणार आहे, त्यातून तुम्हाला अधिक फायदा होऊ शकतो. टीप म्हणजे अशी की या 9 दिवसाच्या काळामध्ये जर तेव्हा तुम्ही नवरात्रीचे व्रत करत असाल आणि घटस्थापना करत असाल तर 11 लवंगा ज्या काही असतात ह्या 11 लवंगा एका दोऱ्याला बांधून घ्याव्यात. हा दोरा सफेद असावा व त्याला कुंकू लावून घ्यावं व 11 लवंगा प्रत्येकी एक एक लवंग एका दोऱ्याची माळ करून घ्यावी व त्या दोऱ्याला 5 हळकुंड बांधून घ्यावेत व ही 5 हळकुंड आणि लवंगा या तुम्ही जगदंबेच्या घटापाशी अथवा तुमच्या घरामध्ये जर देवीचा फोटो अथवा देवीची मूर्ती असेल तर तिच्या हातावरती अथवा पायापाशी अथवा तिच्या चरणापाशी तिथे ठेवून घ्यावी व 9 दिवस झाल्यानंतर ही जी काही लवंगा आणि तुम्ही हे घेतलेले आहे, हळकुंड घेतलेले आहे, हे तुम्ही त्याच्यानंतर एका लाल वस्त्रामध्ये तुम्ही एखाद्या धन्यामध्ये जर बांधून ठेवताल तर तुम्हाला लक्ष्मी बंधनाचा त्रास मुक्त होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये ज्यांना उपवास धरणं शक्य असेल अशा लोकांनी 9 दिवसाचा उपवास धरताल तर अतिउत्तम राहील. पण जे गोळ्या औषधं खातात, ज्यांना मेडिसिन चालू आहेत, अशा लोकांनी उपवास नाही धरला तरी चालेल, उठता बसता उपवास केला तरी हरकत नाही. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये तुम्हाला रात्रीच्या जर साधना करायला जमत असतील अथवा रात्र काळामध्ये जर तुम्हाला साधना करता येत असतील तर अतिउत्तम राहील. रात्र काळामध्ये तुम्ही साधना करू शकता. जगदंबेचं एक नाव आहे कालरात्री, त्याचबरोबर नवरात्री म्हणजे 9 रात्री, ह्या 9 दिवसाच्या रात्र काळामध्ये जगदंबेची सेवा आणि साधना करणं गरजेचं आहे. जसं की मी आता सांगितलं, काही विधी दिवसा करायचे आहेत, त्याच पद्धतीने काही साधना रात्र काळामध्ये कराव्यात. रात्र काळामध्ये ज्या काही तुम्ही घट स्थापना केलेली आहे या घटापाशी एखादा दिवा, तुपाचा दिवा लावून घ्यावा व ह्या तुपाच्या दिव्याच्या प्रकाशामध्ये जगदंबेच्या नाममंत्राची किंवा नामाची साधना करणं गरजेचे आहे. सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे नाव महत्वाचं आहे, जगदंबेची नाम साधना महत्वाची आहे. जगदंबेच्या नावातूनच प्रत्येकाला फळप्राप्ती होत असते, म्हणून जप, नाम साधना या करून घेणे खूप गरजेचे आहेत. रात्र काळामध्ये निदान 15 मिनिटे, 20 मिनिटे अथवा 1 तास, 1.25 तास जगदंबेच्या नाम साधनेला देणं गरजेचं आहे. रात्र काळामध्ये तुम्ही जप अथवा जप साधना रात्र काळात करू शकता व बाकीच्या ज्या काही तुम्हाला साधना आहेत जसं की श्रीसूक्त, त्याचबरोबर कुंजिका स्तोत्र अथवा तुम्ही कोणत्याही पठण करणार असताल, लक्ष्मी सहस्त्रनाम स्तोत्र अथवा जे काही पठण तुम्ही दुर्गा सप्तशती करणार असताल ह्या सकाळच्या अथवा संध्याकाळच्या वेळेस जरी केल्यात तरी चालेल. पण देवाचे जी काही जगदंबेची साधना आहे ही नाम साधना रात्र काळामध्ये केल्याने जगदंबेची अतिशय चांगली शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यात व त्या जे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास मदत होत असते. म्हणून जर तुम्ही साधना करणार असाल तर रात्र काळामध्ये करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर 9 दिवसानंतर जो काही तुम्ही कलश मांडून घेतलेला आहे ह्या कलशाचं काय करावे? सर्वप्रथम कलश जागता 9व्या दिवशी हलवून घ्यावा व तुम्ही जर घरामध्ये बऱ्याचशा भागामध्ये त्या कलशाला फोडल्या जातं व त्याचा प्रसाद म्हणून खाल्ला जातो असंही ज्या भागामध्ये चालत असेल तरी चालेल, अथवा तुम्ही तो कलश तुम्ही वाहत्या पाण्याला अथवा स्वच्छ गंगेला अर्पण करावा. अर्पण करते वेळी 5 फळे व नैवेद्य त्या कलशासोबत अथवा नारळासोबत सोडावी.
त्याचबरोबर ही जी काही जगदंबेची साधना आहे अथवा नवरात्र आहे, ही नवरात्र सर्वांनी करावी. त्यातून ह्या 9 दिवसामध्ये तुम्हाला अधिकाधिक जगदंबेची शक्तीचा तुम्हाला भास होईल अथवा शक्ती तुम्हाला जाणवून सुद्धा येते. कारण की ज्या शक्ती तुम्हाला गुप्त नवरात्रीमध्ये जाणवू शकतात ते इतर वेळेस जाणवत नाही. या गुप्त नवरात्रीमध्ये तंत्रक्रियेच्याही गोष्टी अधिक प्रमाणामध्ये घडत असतात. जसे की एखादी शक्ती आपल्याकडे आकर्षित करणं अथवा बरेचशी काही भाविक भक्त आहेत या तंत्रक्रियेच्या चुकीच्या मार्गानेही वापर या काळामध्ये करत असतात. तर अशा वेळेस अशा लोकांपासून सुद्धा सावध राहणं गरजेचं असतं. उग्र शक्तींचा जर काही लोकांना त्रास असेल अथवा उग्र शक्तींचा जर काही लोकांना त्रास होत असेल तर अशा लोकांनी साध्या सोप्या तारक मंत्रांवरती साधना करणे सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर या 9 दिवसाच्या कालामध्ये बऱ्याचदा जे काही भाविक भक्त आहेत, जे शाक्त पंथातले आहेत, अशा लोकांनी उपवास धरणे, त्याचबरोबर अशा लोकांनी जगदंबेची साधना करणे खूप गरजेचं आहे. आता या 9 दिवसाच्या काळामध्ये ब्रह्मचर्य व्रत पाळावे का? तर खरोखर ह्या 9 दिवसाच्या काळामध्ये ब्रह्मचर्य व्रत पाळणं खूप गरजेचं आहे. या दिवसामध्ये जगदंबेची जी काही शक्ती आहे ही आपल्या अवतीभोवती असते, तर याकरिता जगदंबेचे व्रतासोबत तुम्ही जर ब्रह्मचर्य व्रत पाळत असाल तर अतिउत्तम राहतं. ह्या 9 दिवसाच्या काळामध्ये मांसाहार करावा का? तर या 9 दिवसाच्या काळामध्ये मांसाहार अतिशय टाळावा, न करता ठेवावा अथवा मांसाहार करणं बंद ठेवावं. कारण की 9 दिवसामध्ये जरी आपण म्हटलो शाक्त पंथामध्ये बळी असतो, पण 9 दिवसाच्या काळामध्ये जेवढं सात्विक राहता येईल तेवढं अतिउत्तम राहतं, म्हणून मांसाहार टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 9 दिवसाच्या काळामध्ये पायामध्ये चप्पल घालावी का? अंथरुणावर गादीवरती झोपावं का? तर हो चालेल, पायामध्ये चप्पल घालू शकता, अंथरुणावर गादीवरती झोपू शकता, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर चप्पल घातल्याने काही वाईट होतं का? तर नाही. मुळात म्हणजे पहा, पहिल्यासारखं राहिलेलं नाही. पहिले स्वच्छता होती, माती होती, आता प्रत्येक जागी डांबरी रस्ते झालेले आहेत, सिमेंटचे रस्ते झालेले आहेत, प्रत्येक जागेवरती घाण झालेली आहे व त्या घाणीमध्ये काच अथवा कचरा, दगड अशा गोष्टी आहेत. तर पायाला इजा होण्यापेक्षा चप्पल घालणे अतिउत्तम राहील, म्हणून प्रत्येकाने चप्पल घातली तरी चालेल, तिथे कोणताही त्रास नाही. त्याचबरोबर ह्या 9 दिवसाच्या काळामध्ये आपण कोणत्याही देवीला अथवा घराजवळ अथवा 3.5 शक्तिपीठामध्ये असणाऱ्या एखाद्या देवी देवतेला जाऊ शकता का? तर हो जाऊ शकता, देवीला जाऊ शकता, देवीच्या स्थानाचं दर्शन घेऊ शकता, ते अतिउत्तम राहील. त्याचबरोबर ह्या 9 दिवसाच्या काळामध्ये आपण ज्या काही साधना करणार आहोत तिथे जर काही खंड पडला एखादा दिवस तर चालतो का? तर हो चालेल, पण तो तुम्ही भरून घ्यावा. तर आणि त्याचबरोबर अति महत्वाचा आणि विचारला जाणारा प्रश्न म्हणजे 9 दिवसाच्या काळामध्ये जर मासिक पाळी आली तर काय करावे? तर या 9 दिवसाच्या काळामध्ये जर मासिक पाळी आली तर मासिक पाळीचे तुम्ही 5 दिवस बाजूला बसावे व लांब बसूनच जगदंबेपाशी हात जोडून तुम्ही नामसाधना करू शकता, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर 9 दिवसाच्या काळामध्ये अधिक प्रमाणामध्ये बाहेरच्या लोकांच्या घरी खाणं टाळावे. एखाद्या लोकांनी जर तुम्हाला वस्त्र अथवा एखादा अत्तर अथवा कोणी जर तुम्हाला 9 दिवसाच्या काळामध्ये गोड पदार्थ दान किंवा तुम्हाला भेट अथवा तुम्हाला खाण्यास दिले तर या 9 दिवसाच्या काळामध्ये टाळावी, कारण की आपल्याला माहित नसतं कोणाच्या मनामध्ये आपल्याविषयी काय आहे. आणि या 9 दिवसाच्या काळामध्ये अधिक प्रमाणामध्ये कर्मकांडी लोक कर्मकांडाचे प्रयोग करून आपल्याला त्रास देण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतात. तर गोड पदार्थ अथवा परफ्यूम अथवा जे काही आपल्याला अत्तर आहे अशा गोष्टी कोणाकडून घेण्यास अथवा भेट घेण्यास टाळावी. त्याचबरोबर 9 दिवसाच्या काळामध्ये घरातले देव आहेत ते हलवू शकतो का? तर मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या काही तुमच्याकडे असतील त्या न हलवता तुमच्याकडे लहान ताकाची अथवा लहान लहान मूर्त्या असतील त्या तुम्ही रोजच्या रोज आंघोळ घालू शकता व त्यांना अभिषेक घालू शकता, त्याला हरकत नाही. त्याचबरोबर या 9 दिवसाच्या काळामध्ये आषाढी वारी येते, या आषाढी वारीमध्ये तोही उपास रुजू होतो का? तर हो रुजू होतो, त्याला हरकत नाही, तोही रुजू तुमचा उपास जो काही आहे तो रुजू होऊ शकतो. आणि त्याचबरोबर हे 9 दिवसाची घटस्थापना सर्वांनी करावी, त्याचा लाभ घ्यावा. करणीबाधेचा प्रॉब्लेम असेल अथवा आर्थिक प्रॉब्लेम असेल अथवा शारीरिक त्रास असेल, त्याचबरोबर लग्नाविषयी काही प्रॉब्लेम असतील, त्याचबरोबर पुत्रप्राप्तीचे काही प्रॉब्लेम असतील तर या साधनेमधून तुमचे कमी होण्यास तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. प्रत्येकाने ज्यांना जमेल अशा लोकांनी कुंजिका स्तोत्र अथवा दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे, जेणेकरून तुम्हाला अधिक अधिक त्याचा चांगला फायदा व चांगला लाभ मिळू शकतो. व सप्तशतीचे पारायण करताना संकल्प घेऊन पारायण करावे व रोजच्या रोज तुम्ही जर एक पाठ करत असाल तर नरवार्य मंत्राची एक माळीची साधना करून तुम्ही हे पठण करू शकता. तर अशा पद्धतीने सर्वांनी नवरात्रीची साधना करावी, नवरात्रीचा घट स्थापना करावी व जगदंबेची जी काही शक्ती आहे व भक्ती आहे ही करावी, जेणेकरून तुम्हाला ज्या काही नवनवीन गोष्टी आहेत, जगदंबेच्या ज्या काही साधना आहेत यातून तुम्हाला अधिकाधिक चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर सर्वांनी असाच माझे व्हिडिओ पाहत राहा, सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व सर्वांचं असंच मार्गदर्शन व सपोर्ट राहू द्या. जर काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.